नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर चला गावात चाललोय गणपतीसाठी.
चालू पण
दोन्ही गाडी रेडी आहेत, शिवच्या मामांची पण आणि आमची पण. तर निघतोय आम्ही पहाटे पहाटे. पप्पा इथे नारळ पण देत आहेत. तर भेटूया आपण गावात. शिव शिव कुठे गेला? शिवला दाखवू द्या. पप्पा नारळ देतात तिकडे. हा बघा शिव. शिव हाय कर,
हाय कर, हाय हाय कर, हाय कर, हाय कर, हाय.
हाय हाय कर, हाय हाय. चला बोल, चला गावी.
चला बाय बाय.
कुठे चाललो आपण? गावी. गावी बोल, गावी.
बोल गाडी. गाडीत बसायचे आम्हाला.
तो खूप एक्सायटेड आहे गाडीत बसण्यासाठी. तर चला आपण भेटूया, बघूया आपलं कसे गणपती साजरे होत आहेत ते. शिव कुणीकडे चाललो आपण? कुठे चाललो?
गणपतीला गावी.
गाई का ganpati Bappa आणायला? कुठे ganpati Bappa? कुठे आहे? हा कुक्कू पण बघायला चालला आणि बुवा पण चाललाय. ओके चला, ganpati Bappa आणायला चाललो ना आपण. आणि गाडी कोणाची आहे? शिवची गाडी आहे. ओके, आम्ही बसू ना गाडीमध्ये? हम्म शिव शिवची आहे. ओके, इकडे आई पण बसले, कारण तिकडून तिला हकललंय. <laughs> तिकडच्या गाडीमध्ये एवढं पॅक झालं की सीटांवर सगळं सामान ठेवलं. दाखवेनच मी तुम्हाला. आणि शिवचे बाबा ड्रायव्हिंग करताना. बाबा काय तुम्हाला दोन शब्द तुमचे बोलायचेत अमोल?
काय नाही, ganpati Bappa morya.
<laughs>
झाले दोनशे.
चला आपण निघूया. आणि इकडे बाप्पा पण आपले विराजमान झालेले आहेत गाडीमध्ये. चला टाटा करा बाप्पा, टाटा. तर आम्ही पोचलोय माणगावला. वाजलेत किती? साडेबारा. सकाळी निघालोय चार वाजता. बघू शकता ट्रॅफिक, जाम ट्रॅफिक आहे. शिवचे बाबा पण थकलेत. शिवचे बाबा काय बोलायचंय? बाबा <laughs> फेस बघू शकता तुम्ही. <laughs> आणि इथे शिव बघा काय चाललंय याचं. असं झोपा काढून पण उठला आणि कंटाळलाय पण. पाठी आई बाबा, बाबा तर फुल धांगड धिंगाणाच असणार. <laughs> ऊन पण चांगलं रसरशीत आहे. तर बघूया आपल्याला आज किती वाजतात घरी पोचायला.
काय पाहिजे, काय पाहिजे, काय इथं हाय करा, नो हाय कर. आणि शिवची खूप वेळ इच्छा होती बाबांनी त्याला गाडी चालवायला घ्यावं. फायनली तो बसलाय बाबांच्या मांडीवर गाडी चालवायला. शिव कुठे बसला, कुठे बसलास तू गाडी चालवायला? कशी चालवायची गाडी? नको चालूस तू, नको चालूस, असंच दाखव. आता ये माझ्याकडे, या ये माझ्याकडे शिव, ये माझ्याकडे. येतोस काय रे?
येस.
या, कम यार.
P P P P P P P P P बच. No no no. हा तिकडे हॉर्न कुठे आहे? हे बघ इकडे
बाबांकडे खूप वेळ आहे शिवच्या, सगळं दाखवून ठेवतात त्याला गाडीचं.
है ना. हा अशी स्टेअरिंग फिरवायची है ना. गेअर कुठे आहेत? गेअर हे बघ इकडे गेअर आहेत. क्लच दाबायचं आणि गेअर टाकायचे ठुश, मग गाडी जाणार पुढे. कशी जाणार पुढे? पी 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 करत अशी अशी.
कशी
हे कोण आलं?
ट्रॅफिकमुळे शिवचे बाबा शिवला बाहेर घेऊन गेलेत, त्याला बाहेर जायचं, कंटाळलाय तो. शिव शिव कुठे चालला तू?
घंट्यावर भेटायला येणार.
कुठे चाललाय? ओय, ओय, ओय. आणि सगळे गेलेत गणपती आणायला. याच्यात सांगते. मोरया मोरया
मंगल मूर्ती श्री सिद्धी गणेश महाराज की
जय.
ganpati Bappa.
याच्या पण टाक जरा.
मोरया.
लवकर घे.
हा
अगरबत्ती.
ए अरे अगरबत्ती उचल पहिली.
पप्पा इकडे रांगोळी सगळी करण.
भिजले आता. लाव लाव बाबा.
चल जरा.
ठीक आहे,
आता.
एक मिनिट.
आरती ओळ आता.
जा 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 जा
चल चल.
जा.
काय
आई
मस्त.
हा, देवाची आरती करतोय.
ganpati Bappa मंगल मूर्ती बाबू इकडे पुढे ये.
Morya मोरया.
खाली ठेव इथे, खाली पाठ रांगोळी काढली तिथे ठेव.
इथे इथे
पुढे का
इकडे इकडे करायला लागेल.
हा, तो.
लावायला सगळं तुम्हाला धरा.
कधी पण असं खाली नाही घ्यायचं आता.
का आले बाप्पा? गणपती आले आपले, आले ना देव बाप्पा?
अरे गणपती बाप्पा आले, बाबूचे ganpati Bappa आले.
अरे बापरे, चला फायनली बाप्पा आले आपले.
हे धर.
हम्म.
ganpati Bappa morya, मंगल मूर्ती मोरया.
Morya मोरया
इथे पाट पाहिजे ना जरा ठेवायला.
इथे ठेव समोर आरती.
खाली पण ठेवायची. ठेव
ठेव.
ठेव ना खाली.
समोर ठेव.
ठेवू
पाच मिनिटं.
बाप्पा.
ganpati Bappa मंगल मूर्ती.
Morya Morya. Side side side, ए साईड लावा दिवा आहे. हा इकडे इकडे इकडे, मग येते इकडे इकडे. थांब थांब.
हा झालं झालं, नैवेद्य झालं.
बाबू लाडू.
हा कोणाचा?
ए सुपा देऊ बाबू, कसं देऊ वाडावाला ना?
ताट्यात दे, सुपात असेल सुपात दे.
गणपतीला तीन डबे आले.
काय बोलता?
ठीक आहे, खा.
ताटात दे. किती द्यायचे ताटात? वाडावाल्याला किती द्यायचे?
आणि एक वाढवला तर ठेवायचा सगळ्यांच्या नावाने.
बंटी.
आम्ही आता गणपतीला आतमध्ये दाखवतो त्या देवाला देवाला. ते आरती काय
जा बाबा, पुढे जा, गोल राऊंड मारा.